काल अंकलगी गावाला आणि जत तालुक्याला सुन्न करणारी घटना घडलेली आहे. काल संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान एक उद्योजक आणि एक समाजसेवक आणि एक शिक्षण सम्राट यांचा काल हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचं निधन झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे चिप विजयकुमार चिप्पलकट्टी साहेब यांच्या अंकलगी गावातील सर्व नागरिक आणि त्यांच्या गावा गावातील जे सर्व विद्यार्थी होते त्यांना ते सहकार्याच्या भावनेनं कायम त्यांना मदतीचा हात त्यांच्या पाठीमागं असायचा. त्यामुळे विजय चिप्पलकट्टी साहेबांनी अनेक अंकलगी गावातील जे त्यांच्या विश्वासावरती सांगलीला वगैरे दवाखान्याला वगैरे जात होते त्यांना मदतीचा त्यांनी हात द्यायचे. त्यांच्याकडे पैसे वगैरे नसतील तर त्यांनी स्वतः डॉक्टरांशी भेटून त्यांनी ट्रीटमेंट देऊन त्यांना व्यवस्थित घरीसुद्धा पाठवण्याची व्यवस्था करायची. म्हणजे अंकलगी गावामध्ये पूर्णतः एक चांगला एक अतिशय महत्त्वाचा माणूस आणि अंकलगी गावामध्ये पुन्हा असा माणूस होणं हे कठीण आहे. खरं तर नेतेला हे खरी गोष्ट तर पटलेली नाही, कारण हा माणूस अजूनही आमच्यामध्ये आहे असंच वाटतं. खरं तर त्यांची उणीव आमच्या अंकली गावासाठी खूप उणीव जाणवते आणि भविष्यामध्ये त्यांचा जो वारसा आहे तो असाच आमच्या अंकली गावातील लोकांनी चालवला पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये आता खूप दुःखद हे दुःख आहे, त्यांच्याही दुःखामध्ये आम्ही सर्व अंकली ग्रामस्थ सहभागी होतो आणि त्या दुःखातून त्यांना बाहेर काढण्याचा आम्ही अंकली ग्रामस्थांनी प्रयत्न करतो. विजय विजयकुमार चिप्पलकट्टी साहेबांना त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.